हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजाप्रमाणे महाराष्ट्रभर जोरदार पावसाच्या सरी बरसत आहे. इतर वेळी रात्रीच्या वेळी पडणारा पाऊस आज मात्र दिवसा सुरू झालाय. त्यामुळे आळंदीत व्यापारी वर्गाची तसेच कामानिमित्त बाहेर पडलेल्या नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आळंदीत सुरू आहे. मे महिन्यातील पाऊस म्हणून पाहता हा पाऊस पावसाळ्यात असणारा सुसाट वारा, विजेचा कडकडाट यांसारखाच बरसतोय. इतर वेळी रात्रीच्या वेळी पाऊस होतो असा समज करत आळंदीकर नागरिक किरकोळ कामानिमित्त घराबाहेर पडले, परंतु पाऊस येण्याची शक्यता नसल्यानं गाफील राहिले. सकाळी पडलेलं कडक ऊन, त्यामुळे पाऊस पडेल याची शक्यता नव्हती. मात्र दुपारी 12 नंतर अचानक ढग गोळा होत वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे नागरिक, अबाल वृद्ध, महिला यांची मोठी तारांबळ उडाली. पावसाचा जोर काही कमी होताना दिसत नव्हता, अशी परिस्थिती आळंदीमध्ये होती. सातत्यानं पडणारा पाऊस आणि हवामान खातं याचा अंदाज तंतोतंत जुळत आहे. त्यामुळे 11 मे ते 20 मे महाराष्ट्रात वळवाचा पाऊस होईल हा हवामान खात्याचा अंदाज तंतोतंत खरा ठरलाय. या पावसामुळे रस्ते धुवून निघाले, पाण्याचे पाट रस्त्याने वाहत आहे. आळंदी जोरदार पावसानंतर पाऊस 2-3 दिवस राहण्याची शक्यता हवामान खात्याच्या अंदाजानुसार वाटतीये. दरम्यान जोरदार पावसानं आळंदीतील वातावरणात गारवा निर्माण झालाय आणि प्रचंड उकाड्यानं हैराण झालेले आळंदीकर नागरिक सुटकेचा विश्वास टाकत आहे. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.